नमस्कार, मराठी रोहिणी किचन या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये मी तुमचं स्वागत करते. तर माझ्या प्रत्येक सुगरणीला स्वयंपाकघरात उपयोगी येतील अशा भन्नाट किचन टिप आज आपण बघणार आहोत. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. टिप नंबर एक, जर घरात कमी दूध असेल व तुम्हाला नेमकी त्याच वेळी खीर बनवायची असेल तर कमी दुधात खीर बनवण्यासाठी खीर बनवताना थोडेसे तांदूळ पाण्यामध्ये भिजत घालून नंतर मिक्सरला बारीक वाटून घ्या व हे खिरीमध्ये घाला. यामुळे कमी दुधात देखील खीर चांगली घट्ट होते. तसेच खीर बनवताना त्यात कस्टर्ड पावडर त्यामध्ये घालावी, यामुळे देखील खीर छान अशी घट्ट व होते व चवीला पण खूप छान लागते. तर खीर बनवताना कमी दुधामध्ये ही टीप तुम्ही ट्राय करू शकता. टिप नंबर दोन, चिंच व खजुराची चटणी बनवायची असेल परंतु चिंच नसेल तर आमचूर पावडर थोड्याशा पाण्यामध्ये मिक्स करून त्यामध्ये खजूर, काळं मीठ टाकून घट्ट होईपर्यंत शिजवून घ्या. चिंच व खजुराच्या चटणीसारखीच चटणी बनते. तर ही चटणी खायला पण अत्यंत चविष्ट व स्वादिष्ट अशी लागते. प्रत्येक सुगरणीसाठी अतिशय उपयुक्त व खास टिप नंबर तीन, तोच तोच शिरा खाऊन जर तुम्ही कंटाळला असाल तर भोपळ्याचा शिरा तुम्ही नक्की बनवू शकता. तर भोपळ्याचा शिरा बनवताना त्यामध्ये थोडीशी दुधाची मलई घाला, यामुळे शिरा खूपच छान लागतो. तर भोपळ्याचा शिरा बनवताना तुम्ही ही टीप ट्राय करू शकता. टिप नंबर चार, मायक्रोवेव्हमध्ये कोणताही पदार्थ गरम करायचा असेल तर स्टीलच्या भांड्यात गरम करा, पण प्लास्टिकच्या भांड्यात गरम करू नका. यामुळे हानिकारक केमिकल्स अन्नामध्ये मिसळतात. प्रत्येक सुगरणीच्या कामी येईल अशी उपयुक्त व खास टिप नंबर पाच, मशरूम स्टोअर करायचे असतील तर धुवून स्टोअर करू नये, त्यामुळे मशरूम लवकर खराब होऊ शकतात. त्याऐवजी साफ कपड्याने पुसून छान असे घ्या व नंतर स्टोअर करा, यामुळे मशरूम जास्त दिवस चांगले राहतात. मशरूम स्टोअर करण्यासाठी तुम्ही ही टीप ट्राय करू शकता. अत्यंत उपयुक्त व फायद्याची टिप नंबर सहा, भजी पापड तळल्यानंतर तेल उरले असेल तर तेल गाळणीने गाळून पुन्हा वापरू शकतात, परंतु दोन वेळेपेक्षा जास्त तेल वापरू नये, ते आपल्या आरोग्यासाठी चांगले नसते. प्रत्येक सुगरणीच्या व गृहिणीच्या कामी येईल अशी खास टिप नंबर सात, तुम्हाला गाजराची साल काढायची असेल तर साल काढण्याआधी गाजर पाच मिनिट गरम पाण्यात ठेवा आणि नंतर दोन मिनिट थंड पाण्यात ठेवा व नंतर गाजराची साल काढा, यामुळे साल पटकन काढता येते. तर गाजराची साल काढताना तुम्ही ही टीप ट्राय करू शकता.
प्रत्येक सुगरणीसाठी खास टीप नंबर आठ, आवळ्याचे लोणचे बनवताना त्यामध्ये थोडीशी साखर टाकल्याने लोणचे चवीला अतिशय स्वादिष्ट व चविष्ट असे लागते. ज्यांना नॉनव्हेज खायला आवडतं त्यांच्यासाठी खास टीप नंबर नऊ, अंड्याची भुर्जी बनवताना ती मोकळी मोकळी बनवण्यासाठी भुर्जी बनवून झाल्यावर हाताने थोडेसे त्यामध्ये पाणी शिंपडा, त्यामुळे अंड्याची भुर्जी मऊसर होते. झटपट स्वयंपाक बनवण्यासाठी आपण वाटण बनवत असतो. टीप नंबर दहा, वाटणाचा मसाला जास्त काळ टिकवण्यासाठी तो नीट भाजून मगच वाटा आणि साठवणीच्या एखाद्या डब्यामध्ये भरून थोडंसं त्यावरून मीठ टाकून फ्रीजमध्ये ठेवा. अत्यंत उपयुक्त व खास टीप नंबर अकरा, मासे किंवा चिकन फ्रीजरच्या तळाशी साठवून ठेवावे, ज्यामुळे फ्रीजला घाणेरडा वास येत नाही. प्रत्येक सुगरणीच्या कामी येईल अशी टीप नंबर बारा, दूध व दुधाचे पदार्थ खराब होऊ नयेत यासाठी फ्रीजच्या मागील भागात ठेवावे, ज्यामुळे ते जास्त वेळ चांगले राहतात. प्रत्येक गृहिणीसाठी अतिशय उपयुक्त व खास टीप नंबर तेरा, फ्रीज स्वच्छ करण्यासाठी मायक्रोफायबर कपड्याने करा, ज्यामुळे फ्रीजला चरे अजिबात पडणार नाहीत. साधी सोपी पण अत्यंत महत्त्वाची टीप नंबर चौदा, किचनमधील कचऱ्याचा डब्बा नियमित स्वच्छ आणि निर्जंतुक ठेवा. आठवड्यातून एकदा डब्बा धुवून उन्हात वाळवा, ज्यामुळे जीवजंतू त्यामध्ये पोसले जाणार नाहीत. प्रत्येक सुगरणीसाठी अतिशय उपयुक्त व खास टीप नंबर पंधरा, किचन स्टाईलवरील जुने डाग काढण्यासाठी त्या ठिकाणी लिंबाचा रस लावा आणि पंधरा मिनिटांनी तसेच ठेवून नंतर कपड्याने स्वच्छ करा. साधी सोपी पण अतिशय कामी येईल अशी खास टीप नंबर सोळा, चाकू आणि धारदार वस्तू नेहमी एकाच ठिकाणी ठेवा. जर तुम्ही या वस्तू पाणी असलेल्या ठिकाणी ठेवल्या तर त्याला गंज पकडून त्या खराब होतात किंवा होऊ शकतात. आपलं किचन साफ करण्यासाठी अतिशय महत्त्वाची टीप टीप नंबर सतरा, किचन स्वच्छ करण्यासाठी आउट ऑफ डेट झालेले विनेगर, बेकिंग सोडा, खाण्याचा सोडा वापरा. यामुळे किचन स्वच्छ व निर्जंतुक होईल. तर किचन साफ करताना तुम्ही ही टीप ट्राय करू शकता. अत्यंत महत्त्वाची व फायद्याची टीप नंबर अठरा, रात्री झोपण्यापूर्वी किचनचा ओटा, शेगडी, ओव्हन नीट स्वच्छ किंवा साफ करा, ज्यामुळे किचनमध्ये झुरळ किंवा कीटक होणार नाहीत. साधी सोपी पण अतिशय उपयुक्त टीप नंबर एकोणीस, पोहे मोकळे बनवण्यासाठी पोहे बनवताना पोहे भिजवून झाल्यानंतर प्लेटमध्ये पसरून त्यामध्ये थोडासा लिंबाचा रस घालून मिक्स करा.
त्यानंतर पोहे बनवा. यामुळे पोहे छान मोकळे सळसळीत होतात. टीप नंबर वीस, बटाट्याचे पराठे चांगले मऊ आणि लुसलुशीत असे होण्यासाठी त्याला तेलाऐवजी तूप लावून भाजावेत. यामुळे पराठे छान लुसलुशीत असे होतात. तर बटाट्याचे पराठे बनवताना ही टीप तुम्ही ट्राय करू शकता. टीप नंबर एकवीस, कोणत्याही भाजीत कोथिंबीर ही भाजी शिजून झाल्यावर शेवटी घालावी. यामुळे कोथिंबीरीचा रंगही बदलत नाही, ती हिरवीच राहते व भाजीला कोथिंबीरीचा छान असा वास पण येतो व छान असा कोथिंबीरीचा फ्लेवर आल्यामुळे भाजी पण चविष्ट लागते. टीप नंबर बावीस, भोपळ्याचे पराठे बनविताना त्यात कांदा चिरून घालण्याऐवजी कांदा त्यामध्ये किसून घालावा. यामुळे पराठ्याला छान चव येते. प्रत्येक सुगरणीच्या कामी येईल अशी खास टीप नंबर तेवीस, किचनमधील लाकडी सामान आणि लाकडाच्या वस्तू स्वच्छ करण्यासाठी लिंबाचा रस किंवा विनेगर वापरा. रोजच्याच वापरात येईल अशी खास टीप नंबर चोवीस, जेवताना कच्चा कांदा खाल्ल्याने शरीरातील विषारी पदार्थ बाहेर पडतात आणि रक्ताची कमतरता पण यामुळे दूर होते. अत्यंत उपयुक्त व खास टीप नंबर पंचवीस, दही जास्त खावे, चेहऱ्यावरील सुरकुत्या यामुळे कमी होतील. अत्यंत उपयुक्त टीप नंबर सव्वीस, बीटरूट व नारळ खाल्ल्याने हाडे व हाडाचे जॉईंट मजबूत होतात. अत्यंत उपयुक्त टीप नंबर सत्तावीस, कोणतीही आंबट वस्तू खाल्ल्यानंतर पाणी पिल्याने पोटात सूज येऊ शकते. अत्यंत उपयुक्त टीप नंबर अठ्ठावीस, दुधात मध मिसळून पिल्याने दृष्टी सुधारते. टीप नंबर एकोणतीस, तुम्ही कोणत्याही आजाराने त्रस्त असाल तर शक्य तेवढे कमी जेवण करा व तुमच्या आहारामध्ये जास्तीत जास्त ताजी फळे खा. वरील टीप आवडल्यास मराठी रोहिणी किचन या आपल्या मराठमोळ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा व असेच नवनवीन व छान छान व्हिडिओ तुमच्या मित्र मैत्रिणीला शेअर करायला अजिबात विसरू नका. चला तर मग भेटू अशाच पुढच्या एखाद्या छानशा व्हिडिओमध्ये. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद.